अहो राजे हो जीर राजे जी जी, अहो राजे हो जीर राजे जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल राजगडात. जी राजे हो जीर राजे जी जी, अहो राजे हो जीर राजे जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, ते आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजीकडचा एक दूत महाराजांकडे आला आणि त्याने रायबाच्या लग्नाचं निमंत्रण दिलं. आणि मग परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. ओ राजे हो जीर राजे जी जी, ओ राजे हो जीर राजे जी जी. तानाजी मालुसरेंना हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरमा फुल मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे. हो जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधून शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठे अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहिती? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागो होतो स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचा एक किल्लेदार होता, तो उदयभान नावाचा एक रजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोयस? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, एक वेळ मोडेल पण वाकणार नाही. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदयभान बघा चोताळला, उलट वार बघा त्याने केला, तानाजीच्या तोंड ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभान जेर सानाला. उदयभानच्या एका वाराने तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर धारीला. रक्ताची थार तानाजीला बघून 80 वर्ष शेलार मामा उदयभाना धावून आले.
मामाने मारलून टाणाला, दात खाऊन केलं वाराला, रक्त लागले बोट तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोट गनिमाला, सप सप करते वाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरहा जी जी, उदय भाण्याला जिरहा जी जी, उदय भाण्याला जिरहा जी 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 जी.